नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित अल्पसंख्याक शिक्षक, शिक्षकेतर आणि इतर महत्त्वपूर्ण पदांची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत The Muslim Minority Education and Cultural Economic Development Society, Balapur. तर ही बाळापूर येथील सोसायटी आहे. शासनाकडून अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था द्वारा संचालित, शासनाकडून अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था आहे. हजरत उमर फारूक उर्दू प्राथमिक शाळा. तर ही शाळा उर्दू प्राथमिक शाळा आहे. हजरत उमर फारूक उर्दू प्राथमिक शाळा, बाळापूर, जिल्हा अकोला, 100% अनुदानित. अनुदानाचा प्रकार दिला आहे 100% अनुदानित. पद सहाय्यक शिक्षक शिक्षणसेवक. पदाचे नाव सहाय्यक शिक्षक शिक्षणसेवक. पदसंख्या एक जागा. प्रवर्ग जातीचा प्रवर्ग खुला, ओपनमधून ही जागा भरल्या जाईल. शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता HSC D.Ed, 12वी D.Ed आवश्यक. TET paper 1 किंवा CTET धारकास प्राधान्य. तर या ठिकाणी HSC D.Ed TET paper 1 किंवा CTET paper 1 उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. माध्यम उर्दू, उर्दू माध्यम. मानधन 16,000 रुपये मानधन 3 वर्षापर्यंत, 3 वर्षानंतर वेतनश्रेणी. सूचना: वरीलप्रमाणे पात्र व इच्छुक उमेदवारांनी मूळ शैक्षणिक व व्यावसायिक प्रमाणपत्रांसह दिनांक 3/10/2024 म्हणजेच 3 ऑक्टोबर 2024 गुरुवार रोजी सकाळी 11 वाजता हजरत उमर फारूक उर्दू प्राथमिक शाळा, कादरीपुरा, बाळापूर, जिल्हा अकोला येथे मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. तर मुलाखतीचा दिनांक दिला आहे 3/10/2024. वेळ दिली आहे 11 वाजता. सदर पदाच्या सेवेच्या अटी, शर्ती, वयोमर्यादा, पदनिर्मितीचे कारण, उपलब्ध कार्यभार इत्यादी बाबतीत शासन निर्णय दिनांक 6/2/2012 व दिनांक 10/6/2022 अनुसार संपूर्ण माहिती शाळेच्या नोटीस बोर्डावर लावली आहे. अध्यक्ष मुख्याध्यापक, दिनांक 17/9/2024. क्रमांक 2 पाहिजेत भीम प्रतिष्ठान गिरोली. शासन निर्णय दिला आहे दिनांक 22/1/2016नुसार दर्जाप्राप्त या अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थाद्वारा संचालित 100% अनुदानित मराठी माध्यमाच्या खालील शाळेत पत्र दिलं आहे. या पत्रानुसार पद भरणे आहे. बोधिसत्व विद्यालय, सराटी, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ. तर ही संस्था शाळा यवतमाळ जिल्ह्यातील आहे. बोधिसत्व विद्यालय, सराटी, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ. पदाचे नाव, प्रकार व संख्या.
पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. पदाचा प्रकार आहे पूर्ण वेळ. पदसंख्या एक जागा. शैक्षणिक पात्रता 12वी पास व MSCIT. Typing Marathi 30, इंग्रजी 40. वयोमर्यादा शासकीय नियमाप्रमाणे. वेतनश्रेणी शासकीय नियमाप्रमाणे. आरक्षण अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था असल्याने आरक्षण लागू नाही, म्हणजेच या ठिकाणी ओपनमधून ही जागा भरल्या जाईल. पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे. सूचना: सदर पद हे संच मान्यतेनुसार व उपलब्ध कार्यभारानुसार पूर्ण वेळ आहे. तरी इच्छुकांनी दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोज मंगळवारला सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी म्हणजे 10:30 वाजता ते दुपारी 3 वाजेपर्यंत या कालावधीत शैक्षणिक व व्यावसायिक मूळ व झेरॉक्स कागदपत्रासह स्वखर्चाने बोधिसत्व विद्यालय, सराटी, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ येथे प्रत्यक्ष मुलाखतीला उपस्थित असावे. सौ मंगलाताई ताकसांडे, अध्यक्ष, शाळा समिती. त्यांचा संपर्क क्रमांक दिला आहे, मोबाईल नंबर 9403639205. श्री रमेश डोंगरे, मुख्याध्यापक, बोधिसत्व विद्यालय, सराटी. जाहिरात क्रमांक 3, लोकशिक्षण मंडळ संचालित जनता नर्सिंग स्कूल, हिंगणघाट, वर्धा. तर ही जाहिरात जनता नर्सिंग स्कूल, हिंगणघाट, वर्धा येथील आहे. पाहिजेत, रिक्वायर्ड: एक नर्सिंग ट्युटर. तर या ठिकाणी पदाचे नाव आहे नर्सिंग ट्युटर. शैक्षणिक पात्रता BSc nursing, त्याचबरोबर 2 to 3 म्हणजे 2 ते 3 वर्ष अनुभव, 2 to 3 year teaching experience. या ठिकाणी BSc नर्सिंगसोबतच 2 ते 3 वर्ष शिकवण्याचा अनुभव आवश्यक आहे. वेतन अनुभवानुसार. पदसंख्या एकूण तीन जागा. पत्ता दिला आहे, जनता नर्सिंग स्कूल, सराफा लाईन, गांधी वार्ड, हिंगणघाट. संपर्क क्रमांक दिला आहे 9960771475. सूचना: प्रवेश मोफत. SC/ST विद्यार्थ्यांसाठी 12वी पास, ANM 2 वर्ष कोर्ससाठी प्रवेश मोफत. स्कॉलरशिप सुविधा उपलब्ध. मुख्याध्यापक, जनता नर्सिंग स्कूल, हिंगणघाट. क्रमांक 4, अपॉइंटमेंट. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ, अकोला अंतर्गत बळीराजा शिक्षण संस्था, अमरावतीद्वारा संचलित महात्मा फुले कृषी तंत्र विद्यालय, देऊळगाव राजा, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. तर ही जाहिरात बुलढाणा जिल्ह्यातील आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ, अकोला अंतर्गत बळीराजा शिक्षण संस्था, अमरावतीद्वारा संचलित महात्मा फुले कृषी तंत्र विद्यालय, देऊळगाव राजा, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. पाहिजेत क्रमांक 1, पदनाम अधीक्षक. शैक्षणिक अर्हता MSc Agriculture, Horticulture, Soil Science, Plant Protection, Plant Pathology. पदसंख्या एक जागा. क्रमांक 2, पदनाम कृषी पर्यवेक्षक, शैक्षणिक अर्हता BSc agri किंवा BSc horticulture, पदसंख्या एकूण दोन जागा. क्रमांक 3, पदनाम कृषी सहाय्यक, शैक्षणिक अर्हता कृषीतंत्र निकेतन पदविका ऑब्लिक कृषीतंत्र पदविका, पदसंख्या एकूण दोन जागा. क्रमांक 4, पदनाम कॉम्प्युटर ऑपरेटर, शैक्षणिक अर्हता B.Com/BBA/BCA/BCS, MSCIT, DTP व संगणकाचा ॲडव्हान्स कोर्स, पदसंख्या एक जागा. क्रमांक 5, पदनाम माळी, शैक्षणिक अर्हता माळी प्रशिक्षण प्रमाणपत्र, पदसंख्या एक जागा. क्रमांक 6, पदनाम लिपिक तथा लेखापाल, शैक्षणिक अर्हता B.Com/BBA/BCA/BCS, MSCIT व संगणकाचा ॲडव्हान्स कोर्स तथा टॅली ERP 9 अथवा टॅली प्राईम कोर्स, पदसंख्या एक जागा. सूचना: वरील सर्व पदांकरिता अनुभवी उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. पदक्रमांक 1, 2, 3, 4 व 6करिता उमेदवारास संगणकाचे अद्ययावत ज्ञान असणे तथा कॉम्प्युटर टायपिंग मराठी व इंग्रजी करता येणे आवश्यक आहे. तर पहा, महत्त्वाची सूचना आहे. पदक्रमांक 1, 2, 3, 4 व 6करिता उमेदवारास संगणकाचे अद्ययावत ज्ञान असणे तथा कॉम्प्युटर टायपिंग मराठी व इंग्रजी करता येणे आवश्यक आहे. इच्छुक पात्र उमेदवाराने आपला अर्ज व आवश्यक ती कागदपत्रे दिनांक 25/9/2024 पर्यंत या दिलेल्या जीमेल ॲड्रेसवर, या ईमेलवर पाठवावेत. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक दिला आहे 9970886008. प्राचार्य, महात्मा फुले कृषी तंत्र विद्यालय, देऊळगाव राजा, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.